मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण सायली वेश बदलवून रविराजच्या घरी जाणार आहे आणि गुपचूप प्रियाच्या रूममधून पुरावे गोळा करून सर्वांसमोर सायली ही प्रियाचा पर्दाफाश करणार आहे. ते कसं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की दारूच्या नशेत प्रिया सायलीला सांगून टाकते की आश्रमातील तुझे गाठोडे मीच चोरले होते, ते माझ्या ताब्यात आहे आणि त्या गाठोड्यापर्यंत, तुझ्या खऱ्या फॅमिलीपर्यंत, आईबाबापर्यंत मी तुला कधीही पोहोचू देणार नाही. तू जिंकली नाहीस तर सायली तू हरली आहेस. म्हणून प्रिया मोठमोठ्याने सायलीवर हसत असते आणि ते ऐकून सायलीला तर मोठा धक्का बसतो. ती प्रियाला विचारण्याचा खूप प्रयत्न करत असते की माझे गाठोडे कोठे आहे, परंतु प्रिया तिला काही एक सांगत नाही. तेव्हा आता घडलेला प्रसंग रडतच सायली ही अर्जुनला सांगते. तेव्हा दारूच्या नशेत प्रियाने नकळत सायलीला एक क्ल्यू दिलेला असतो की ते गाठोडे पूर्णाजीच्या कपाटात आहे आणि म्हणूनच अर्जुन सायली सकाळी लवकर उठून पूर्णाजीच्या कपाटात त्या गाठोड्याचा शोध घेण्याचं ठरवतात. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी प्रिया ही पहाटेच झोपेतून उठते. तिची दारूची नशा पूर्णपणे आता उतरलेली असते. प्रिया भानावर आलेली असते. तेव्हा मी नशेमध्ये त्या सायलीला गाठोड्याबद्दल खरे सांगून टाकले की काय, म्हणून आता प्रियाला घाम फुटलेला असतो. तिला खूप भीती वाटत असते. तेव्हा वेळ वाया न घालवता प्रिया लगेच गुपचूप पूर्णाजीच्या रूममध्ये जाते आणि सायलीचे गाठोडे जे तिने पूर्णाजीच्या कपाटामध्ये लपवून ठेवलेले असते ते गाठोडे प्रिया ही स्वतःच्या ताब्यात घेते आणि लगेच तेथून पळून जाते. त्यानंतर अर्जुन आणि सायली पूर्णाजी रूमबाहेर येण्याची वाट पाहत असतात. त्याच वेळेला कल्पना ही पूर्णाजीला आवाज देते तर पूर्णाजी खाली येतात आणि तीच संधी साधत आता अर्जुन सायली पूर्णाजीच्या रूममध्ये जातात. कपाटात त्यांच्या रूममध्ये आता सायलीच्या गाठोड्याचा ते दोघेही शोध घेऊ लागतात, परंतु मित्रांनो, ते गाठोडे त्यांना कुठेही सापडत नाही आणि त्याचमुळे सायली पूर्णपणे कोलमडते. ती मोठमोठ्याने रडू लागते. तेव्हा अर्जुन सायलीला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. तर सायली म्हणते, अर्जुन सर, माझ्या आईबाबांपर्यंत पोचण्याचा हा एकुलता एक पुरावा आहे आणि तो प्रियाच्या ताब्यात आहे. माझ्या आयुष्याचा आनंद त्या प्रियाच्या हातात आहे. आता मी काय करू अर्जुन सर, म्हणून सायली अगदीच खचून गेलेली असते. तेव्हा अर्जुन लगेच सायलीचा हात प्रेमाने हातात घेतो आणि म्हणतो की मला माहिती आहे मिस सायली, ते गाठोडे तुमच्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे ते.
परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा मिस सायली, तुम्हाला त्या गाठोड्यापर्यंत, तुमच्या खऱ्या आईबाबांपर्यंत पोचवण्याचे सर्व रस्ते अजूनही बंद झालेले नाही आहेत. ते गाठोडे प्रियाच्या ताब्यात आहे आणि म्हणूनच मी तुम्हाला प्रॉमिस करतो की कुठल्याही परिस्थितीत मी तुम्हाला ते गाठोडे मिळवून देणार म्हणजे देणारच. तेव्हा ते ऐकून सायली खूपच खुश होते. तेव्हा अर्जुन म्हणतो, एवढंच नाही मिस सायली, तुमचे आई-बाबा कोण आहेत त्यांचा शोध घेऊन मी त्यांना तुमच्याकडे घेऊन येणार. तेव्हा सायली विचारत असते, पण अर्जुन सर, तुम्ही प्रियाकडून ते गाठोडे कसे मिळवणार आहात? त्यावर अर्जुन चिडूनच म्हणतो की त्या प्रियाने तुमची ओळख चोरण्याचा प्रयत्न केला आहे, आता तिला धडा शिकवल्याशिवाय हा अर्जुन शांत बसणार नाही. तर दुसरीकडे प्रिया रागानेच सायलीचे ते गाठोडे खोलते आणि त्यातील सायलीचे लहानपणीचे जे काही फोटो असतात त्याचे तुकडे तुकडे करून ती जाळून टाकत असते. तेव्हा प्रिया चिडूनच म्हणत असते, सायली, तू माझ्या अर्जुनला माझ्यापासून हिरावून घेतलंस ना, मग आता मी तुला शांतपणे जगू देणार नाही. त्याच वेळेला प्रियाला अर्जुनचा फोन येतो. तेव्हा अर्जुनचा फोन आलेला पाहून इकडे प्रिया तर खूप खुश होते आणि लगेच ती फोन रिसीव्ह करत विचारते, बोल ना अर्जुन, तू का फोन केलास, काही काम होतं का? त्यावर अर्जुन म्हणतो, हो, मला मधुभाऊंच्या केसविषयी तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं होतं, तू फ्री आहेस का प्रिया? त्यावर प्रिया सांगते की हो, मी फ्रीच आहे, बोल ना, कधी आणि कुठे भेटायचं आपण? तेव्हा अर्जुन सांगतो की मी थोड्या वेळातच तुझ्या घरी येतो, तू आवरून ठेव, म्हणजे आपण एका ठिकाणी बसून निवांत बोलूयात. म्हणून आता अर्जुन लगेच फोन ठेवतो. तर इकडे प्रिया खूपच खुश असते. दुसरीकडे सायलीने मुलांचे कपडे घातलेले असतात, दाढी मिशी लावून तिने मुलाचा वेश परिधान केलेला असतो, कारण अर्जुन सायलीचा हा प्रियाच्या विरोधात तिला फसवण्यासाठीचा एक खूप मोठा प्लॅन असतो. तेव्हा मी अनाथ नाही, लवकरच माझे आई-बाबा मला भेटणार म्हणून सायली खूपच खुश असते. त्यानंतर दोघेही घराबाहेर पडतात. अर्जुन सायलीला गाडीच्या डिक्कीमध्ये बसवतो, तर दुसरीकडे अर्जुन स्वतः मला घरी भेटायला येणार म्हणून प्रिया गाणी लावते आणि साऊंडचा आवाज मोठ्याने करत ती आनंदानेच नाचू लागते. त्याच वेळेला रविराज तिथे येतो. आता समोरील ते दृश्य पाहून त्यालाही मोठा धक्का बसतो की प्रिया का नाचत असेल. रविराज प्रियाला आवाज देत असतो, परंतु प्रियाचं मात्र अजिबात लक्ष नसतं. तेव्हा रविराज हा साऊंड बंद करून टाकतो आणि तुझं हे काय चाललं आहे असा जाब रविराज प्रियाला विचारतो. तेव्हा प्रिया म्हणते, काही नाही बाबा, असंच माझा मूड झाला, तुमचं काही काम होतं का बाबा, असं ती रविराजला विचारते. त्यावर रविराज म्हणतो, हो, मी विचार करत होतो की आज ना आपण दोघे सोबत बसून तुझ्या लहानपणीचे फोटो बघूयात. परंतु प्रिया म्हणते की नाही बाबा, कारण आज मला अर्जुनला भेटायला जायचं आहे, तो स्वतः मला भेटायला येणार आहे. तेव्हा रविराज विचारतो, कशासाठी?
तेव्हा प्रिया खुश होत म्हणते की आत्ता तर तो मधुभाऊंच्या केसविषयी बोलण्यासाठी मला भेटणार आहे, परंतु लवकरच तो असंच सुद्धा मला भेटायला येणार, तुम्ही लक्षात ठेवा. तेव्हा रविराज चिडूनच म्हणतो, अगं प्रिया, अर्जुनचं सायलीसोबत लग्न झालं आहे आणि ते दोघेही एकमेकांसोबत खुश आहे, एकमेकांवर त्यांचं जीवापाड प्रेम आहे, हे तू सुद्धा लक्षात ठेव. तेव्हा प्रिया विचारते, बाबा तुम्ही नक्की कोणाच्या बाजूने आहात, तुमच्या मुलीच्या की त्या सायलीच्या? म्हणून रागाने प्रिया तेथून निघून जाते. तर प्रियाचे ते वागणे पाहून रविराजला सुद्धा प्रियाचा खूप राग आलेला असतो. तेव्हा फोटोचा तो अल्बम प्रियाच्या बेडवर ठेवून रविराजसुद्धा तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे अर्जुन आणि सायली प्रियाच्या घराच्या बाहेर आलेले असतात. तेव्हा सायलीने कुरिअरवाला असल्याचं प्रियासमोर नाटक केलेलं असतं आणि प्रियासमोरूनच अर्जुनला मुद्दामच ॲड्रेस विचारून सायली तेथून निघून जाते. तेव्हा अर्जुनसुद्धा प्रियाला लवकरच गाडीत बसायला सांगतो आणि प्रियाला तो तेथून घेऊन जातो. तर दुसरीकडे हे प्रियाचे पार्सल आहे असं म्हणत सायली ते पार्सल घरातील नोकराच्या हातात देते आणि मला खूप तहान लागली आहे, एक ग्लास पाणी मिळेल का असं ती विचारते. तेव्हा तो नोकर लगेच आतमध्ये जातो. तेव्हा आता संधी साधत घरात तर कोणीच नाही ते पाहून सायली ही प्रियाच्या बेडरूममध्ये चोरून घुसते आणि सायली इकडे तिकडे तिचं ते आश्रमातील चोरी गेलेलं गाठोडं प्रियाच्या रूममध्ये शोधण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा खूप प्रयत्न केल्यानंतर सायलीला भिंतीच्या एका चोर कप्प्यामध्ये ते लाल रंगाचे गाठोडे सापडते आणि ते पाहून सायलीचा आनंद तर गगनात मावेनासा होत असतो. सायली ही वेळ न घालवता लगेच ते गाठोडे खोलून पाहते, परंतु गाठोड्यात फक्त राख भरलेली असते आणि ते पाहून सायलीच्या पायाखालची जमीन हादरते, कारण प्रियाने सायलीच्या खूप काही वस्तू जाळून टाकलेल्या असतात. तर सायली रडतच म्हणते की या प्रियाने तर माझ्या सगळ्या आठवणी जाळून टाकल्या, आता मी माझ्या खऱ्या आईबाबांपर्यंत कशी पोचणार असा प्रश्न सायलीला पडलेला असतो. ती पूर्णपणे कोलमडून गेलेली असते. परंतु मित्रांनो, रविराजने जो अल्बम प्रियाच्या बेडवर ठेवलेला असतो तो अल्बम पाहून सायलीला काही क्ल्यू मिळणार का ते पाहणं खूप रोमांचक ठरेल. तर अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.